आज तहसीलदार साहेब यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं आम्ही निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे की श्राव विधवा निराधार महिला योजना, त्यानंतर त्यांचे जे अनुदान या ठिकाणी दिले जातात आणि ते दिले जात असताना महाडीबीटीची जी प्रणाली गेल्या एक महिन्यापासून बंद आहे ते तात्काळ या ठिकाणी सुरू केली पाहिजे. आणि याच्या माध्यमातून आज आपण पाहिलं तर तहसीलमध्ये जे माता भगिनी वयोवृद्ध आहेत, दिवस दिवस त्यांना त्या ठिकाणी थांबण्याची उपासमारीची त्यांच्यावर त्या ठिकाणी वेळ येते. अनेक बँका त्या ठिकाणी जे वयोवृद्ध आहेत त्यांना सहकार्य करत नाहीत. मग महाराष्ट्र बँक असेल, बडोदा बँक असेल, या बँकेमध्ये जे काही लाभधारक आहेत ते गेल्यानंतर त्यांना ते ज्या पद्धतीचं सहकार्य त्यांनी करायला पाहिजे ते करत नसल्यामुळं जे वयोवृद्ध आहेत, जे विधवा महिला भगिनी आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांच्यावर त्यांची हेळसांड त्या ठिकाणी होत आहे. दुसरा विषय की एखाद्या लाभधारकांचे गेल्या अनेक वर्षापासून अनुदान मंजूर आहे, परंतु ही महाडीबीटी प्रणाली सुरू झाल्यामुळं गेल्या सात आठ महिन्यापासून लाभधारक या ठिकाणी चकरा मारतोय, परंतु त्याची महाडीबीटी नसल्यामुळं त्याला अनुदान मिळालं नाही. आणि जर त्याचा या महाडीबीटी या महिन्यामध्ये जर झाली तर त्याला एक महिन्याचंच त्या ठिकाणी अनुदान त्याच्या खात्यावर जमा झालेलं आहे. मग अशा लाभधारकांचे आठ आठ नऊ नऊ महिन्याचं जे काही त्यांचं अनुदान आहे ते त्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा केलं पाहिजे. जवळपास एखाद्या लाभधारकाचं जर कॅल्क्युलेशन केलं तर दहा दहा बारा बारा हजार रुपये अनुदान त्यांचं या ठिकाणी शासनाची जी प्रणाली आहे त्याच्या अनियमिततेमुळं त्यांच्यावर त्या ठिकाणी त्यांचे आर्थिक आर्थिक त्यांच्यावर त्या ठिकाणी हानी त्यांची त्या ठिकाणी होत आहे. दुसरा विषय आम्ही या ठिकाणी मागणी केलेली की केंद्र सरकारच्या वतीनं जनगणना करण्याच्या संदर्भातलं जे नोटिफिकेशन निघालं आहे त्या नोटिफिकेशनमध्ये आम्ही अशी मागणी केली की जे दारिद्र्यरेषेखाली पात्र कुटुंब आहेत त्यांचा पण त्या ठिकाणी सर्वेमध्ये समावेश असावा, जेणेकरून शासनाच्या केंद्र आणि राज्य सरकारच्या सेवा सुविधा आणि ज्या योजना त्यांना त्या ठिकाणी मिळायला त्या मोठी मदत होईल. अशा सर्व कुटुंबाचा समावेश जनगणनेच्या अनुषंगानं त्याच्यामध्ये समावेश करावा अशी मागणी पण या अनुषंगानं आम्ही केलेले. तहसीलदार साहेबांना या ठिकाणी आम्ही विनंती केली की ज्या बँक बँका सहकार्य करत नाहीत त्यांच्यावर कडक कारवाई करावी. जर त्यांनी त्या ठिकाणी कडक कारवाई नाही केली तर आम्ही बँकेला त्या ठिकाणी कुलूप लावण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी करणार आहोत.
तहसीलदार अंबाजोगाई यांना आम्ही विविध मागण्यांसाठी आणि गरजू जनतेचे जे हाल व्हायला लागलेत त्यासाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा महत्त्वाचा विषय म्हणजे सर्वसामान्य महाडीबीटीमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची जी हेळसांड व्हायला लागली, ते काही श्रीमंत आहेत म्हणून लाभार्थी नाहीत, ते गरीब जनता आहे म्हणून लाभार्थी आहेत आणि त्यांचं रोज येणं जाणं आणि दिवसभर उपाशी राहणं, हातावरचे पोट असल्यामुळे त्यांना कामधंदाही करता येत नाही आणि जे लाभ मिळायचा आहे तो लाभही मिळत नाही. तर त्या अनुषंगाने त्यांची होणारी परेशानी कमी करण्यात यावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीने आम्ही प्रत्येक लाभार्थ्यासाठी रस्त्यावर उतरून आम तहसील कार्यालय असो की बँका असोत यांना धडा शिकवण्यासाठी आता आम्ही तयार आहोत. कारण लोकांचे हाल खरंच बघवत नाहीत. माता माऊल्या सत्तर ऐंशी पंच्याऐंशी वर्षापर्यंतच्या माऊल्यांना जर इथं येऊन दिवस दिवस उपाशी तपाशी बसावं लागतंय तर यांचे ह्या हे जे हाल चाललेत तर ते सरकारपर्यंत पोहोचवावेत आणि लवकरात लवकर ह्या लाभार्थ्यांना न्याय मिळावा यासाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदन जर आमचं निवेदनावर जर कारवाई नाही झाली लवकरात लवकर तर आम्ही रस्त्यावर उतरून बँका व तहसीलला सुद्धा कुलूप लावायची आम्ही तयारी ठेवलेली आहे. एवढंच बोलते आणि थांबते.
हा, पगारी प- दिवाळीपासून पगारी नाहीत, काय खायचंय? लेक सांभाळीत नाहीत, कसं करायचंय?
मला
तहसीलमधले कर्मचारी तुम्हाला काय म्हणतात?
ते म्हणतात होईन.
कधी केव्हापासून तुम्ही चक्रा मारता?
अं, दोन चार बाऱ्या मारल्या तर अशाच यायचं आणि जायचं.
यापूर्वी तुम्हाला पगार भेटला का?
नाही ना, दिवाळीपासून नाही.
दिवाळीपासून पगार नाही आम्हाला.
हा, लेक सांभाळीत नाहीत, काय खायचंय? लांगड्या पांगड्यानी राशन देत नाहीत गाववाले, शहरामध्ये देतात आठवाभर. कसं करायचं आणि कसं जगायचं या?
ठीक.
तुमचं सांगा, जगताप बोला.
राम रामकिशन सोपान जगताप, रामकिशन सोपान जगताप, राहणार रायगड नगर, बीड जिल्हा, अंबाजोगाई तालुका.
हम्म. हम्म. बर.
तर नऊ महिने पगार नाही दिवाळीपासून. चकरा मारून चकरा मारून पोट माझं उपाशी मेलं. दोनदा भोंड येऊन पडलो. तसेच दवाखाने आपल्या ह्याच्यामध्ये गेलो, बँकेमध्ये गेलो तर बँक म्हणते आहे की बाबा आमच्याकडे काही आलं नाही, तुम्ही हेल्पाटे करू नका. मग आता माझी योजना करा, नाही तर माझं काही खरं नाही. मला पोरगं नाही, नवरा बायको आम्ही आहो, दोघाची बी पगार नाही, नऊ महिने झाला. काय खायचं आम्ही? काम नाही, धंदा नाही आहे. पंच्याऐंशीच्या पुढे गेलेलो आहे, काम हिना, कुणी पैसा देना, कस करू बरं सांगा आता बोला.